राम मंदिर का उद्घाटन किया है, पहली हिंदू मंदिर अबू धाबी में।
पहिल्यांदा मराठीमध्ये, पहिलं हिंदू मंदिर अबुधाबीमध्ये उभं राहत आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी उद्घाटन केलंय, काय सांगाल सर?
हे खरं म्हणजे समस्त भारत देशवासियांसाठी एक अभिमानाची आणि आनंदाची बाब आहे की अबुधाबीमध्ये हिंदू मंदिर उभं राहत आहे आणि त्याचं उद्घाटन आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेब करतायत. राम मंदिर, स्वप्नवत वाटणारं राम मंदिर अयोध्येमध्ये बांधण्याचं काम आणि करोडो राम भक्तांचं स्वप्न साकार करण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री मोदी यांनी केलं आणि अबुधाबीला देखील त्यांनी हे मंदिराचं लोकार्पण केलं. ही आमच्यासाठी खूप मोठी बाब आहे, अभिमानाची आहे आणि अशीच मंदिरं जगभरामध्ये होतील आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदय त्याचं उद्घाटन करतील अशा सगळ्यांच्या सदिच्छा आहेत आणि अपेक्षा आहेत.
सर, महाराष्ट्र में यूसीसी पे
का मंदिर हो रहा है. पूरे दुनिया में हमारे देश का नाम पूरे सम्मान के साथ ले रहे, हमारे देश का डंका पूरी दुनिया में पीट रहा है. मोदी जी के वजह से इस देश को आर्थिक महासत्ता की ओर ले जाने का काम, विकास के ओर ले जाने का काम आदरणीय प्रधानमंत्री जी कर रहे हैं और इसलिए आज इस मंदिर निर्माण के लिए उनको बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूं और जिन लोगों ने यह मंदिर जो बनाया और प्रधानमंत्री जी को बुलाया, उनको भी धन्यवाद देता हूं.
सर, महाराष्ट्र में यूसीसी पे कब बात होगी? क्यों नहीं?